नमस्कार, मी अमृता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. एकीकडे डाळ लावली, एकीकडे भात लावलाय. बघा, देवपूजा पण आपली झालेली. कपडे धुवून ठेवल्यात, सुकत आता घालायचे. तनु अक्षू तर गेल्यात शाळेला, सकाळची शाळा आहे. आज काय शाळा लवकर सुटणार नाही आहे. आज 12-1लाच काय तर सुटायची. आज काय म्हणजे रोज तर 4च तास होत्यात, परीक्षा असल्यामुळं आज बहुतेक पेपर नाही आहेत काय की 10वी 12वीचे, त्यामुळं आज 12-1 वाजता शाळा सुटणार आहे. कालच मेसेज आला होता. तर त्यांच्या पण वार्षिक परीक्षा आल्यात जवळ. सकाळी जास्त अक्षू फी मागायला लागली होती, परीक्षा फी. आणि हे पिल्लू बघा, हे पिल्लू काय अजून शाळेला जात नाही. कधी जाणार आहे तू शाळेला? आज जाणार आहे, आज जाणार म्हणते. परत ही पिल्लू पण शाळेला चालली ना, मग मला करमायचं नाही, मग मी एकटीच घरात. कधी जाणार पिल्लू तू शाळेला? आज जाणार म्हणते ते. ही आत्ता उठले बरं का झोपून, झोपून उठले, पण परत अजून ती लोळी आलेली असते तिला, आणि लोळायचं असं चालू असते का. हाय बोल की, बरं दे नमस्कार मग. मग नाही, ती काय नाही बोलत नाही. व्हायला लागल्यात कुकरच्या शिट्ट्या. माझा तर आज उपवास आहे, मला अजून उपवासाचं काय तर करायचं आहे, कणिक मळायचे अजून. दोन्ही कुकरच्या शिट्ट्या झाल्यात बघा. आता आपण इथं कणिक मळून घेऊया. पाणी काढून घेऊया आपण ह्यातलं. डाळ शिजले का बघूया. याचं पाणी काढून घेऊन मग आमटी करायची. पळी आणते आता. ओके, चांगली डाळ एकदम मऊ डाळ शिजली. त्याचं पाणी काढून घेऊया. चालेल, कधी तिथं भिजायला झाकून ठेवले याच्यात परातीत मी. फोळायला लागले, पाणी सांडलं थोडं. थोडी डाळ ह्याच्यात ठेवली आमटीत घालायसाठी. जास्त नाही ठेवत, थोडीशीच ठेवते.
हे कुकर मिसळून घ्यायचं आपण. कुकर आहे ना, डाळ शिजलेली सगळी लागली, थोडंसं पाणी विसरून ह्यातनं घ्यायचे. अनुचं चाललंय खाऊ खायचं, खाऊ खात बसली ती. म्हटलं आता आवरावं पटापटा. थोडं आता गूळ चेचून घेते पुरण तयार करायला मी. डाळ आता टाकायची कढईत. डाळीतलं थोडंसं पाणी झालं ना कमी की मग गूळ टाकते मी त्याच्यात, मग शिजवायचं पुरण. गूळ चेचायचा. रात्री जरा चेचून वगैरे ठेवलं ना पुरणपोळीचा स्वयंपाक करताना मग थोडं बरं पडते. पण काल काय चेचून मी गूळ ठेवलाच नाही, नाहीतर मी अगोदरच काय करत असते, गूळ चेचून वगैरे ठेवते, म्हणजे सकाळी पटकन घालता येतो. काल मात्र माझ्या लक्षातच राहिलं नाही. काय देऊ? गूळ देऊ? थांब देते. म्हणलं इथं खाली चेचावं, किचन कट्ट्यावर नको. खाली बसले घेऊन सगळं. अजून अनुला गूळ पाहिजे आहे ना? काय पाहिजे अनु? गूळ पाहिजे. हा खावा. तुला गुळ आवडतो ना? देऊ अजून? घे. अनुला गुळ खूप आवडतो, गुळ आवडतो, कूट आणि साखर अनुला आवडतं. आता डाळीतलं ना सगळं पाणी थोडं कमी झालं पाहिजे, मग मी गुळ घालणार आहे तिथं. डाळीतलं गुळ ठेवला आता बारीक करून. बघा डाळीत आता गुळ घातलाय आपण, जेवढी डाळ आहे ना तेवढाच गुळ घेतलाय मी, का तर आम्हाला गोड पोळ्याच आवडतात. आता हे आपण चांगलं शिजवून घेऊया आणि मग पुरण वाटायला घेऊया. पुरण इथं ठेवले शिजवून, पुरण आता वाटायचंय. आता आमटी टाकले फोडणी.
बघा, हे वाटण तयार करून ठेवले. लसूण, खोबरं, कोथिंबीर, जिरे वाटण तयार केलं, टाकायचं. आता हे चांगलं तेलात भाजून परतून घेऊया आपण. हळद टाकली बघा ह्याच्यात मी, व्हिडिओ राहिला माझा काढायचा हळद टाकलेला. आता तिखट टाकायचं, तिखट मीठ. आणि मग आपण इथे येळवणी काढून ठेवली आणि आमटी पाणी म्हणजे जे डाळ शिजलेलं ते ओतायचं मग ह्याच्यात. आता आपल्या आवडीनुसार तिखट घालायचं बघा, कसं तिखट लागतंय काय त्यानुसार तिखट टाकायचं. आता आमटी टाकायची आपल्याला याच्यात. आता सगळं ओतू, मीठ टाकूया आपण आता या आमटीत. आमटी बघा इथं उकळी यायला लागली आता आमटीला. आता आपण पुरण वाटून घेऊया. आता आपण थोडं थोडं करून हे पुरण बारीक करून घेऊया. मग अशी पुरणात ना मी वेलची, सुंठ पावडर, जायफळ टाकलं होतं आणि दाखवायचं माझं राहिलं, राहूनच गेलं बरं का. पुरण बारीक करून घेऊन नंतर पोळ्या करूया. आमटी आपली तोपर्यंत शिजायला लागली, भात वगैरे तर झालाय. पुरण वाटून झाले बघा. आता आपण पोळ्या करून घेऊया. अगोदर नैवेद्याच्या आपण करूया पोळ्या छोट्या छोट्या म्हणजे, आणि नंतर मग बाकीचं आवरूया सगळं.
नैवेद्याच्या आता पोळ्या करून झाल्यात. आता आपल्या रेग्युलर पोळ्या करूया. आमटी भात सगळं झालं तयार. तर नैवेद्य दाखवायचं देवाला पण. हो का, झाली आपली पोळी लाटून. बापाची मोठी झाली. झालाय आता स्वयंपाक. आता देवाला ताट केले, देवाला नैवेद्य दाखवते आणि मग यांना आणि दोन अक्षरा मग जेवायला वाढते. सगळ्यांचे जेवण झालेत. माझा उपवास आहे आता. मी फराळाचं करून घेते. भगर आणि शेंगदाण्याची आमटी केली, मी आता खाऊन घेते. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः. ओम नमो जगन्नाथा, तुझे चरणी ठेवू माता श्री सत्यनारायण कथा वदवी आता स्वामी. नमो तुझा सरस्वती आदि माया रामज्योती, तुझ्या वरे मला स्फूर्ती यावी कथानुसंधाने आता. नमो गुरुदेवता योगीराज सुखदाता, कृपा करुणे माझा नाथा जो का स्वामी माझा तू. नमो आदि नारायण जो विश्वव्यापी निरांजन, ज्याच्या सत्तेने चराचर संपूर्ण वागत अति तिन्ही लोक. सत्यनारायण देवा पंचारती ओवाळो श्रीपती तुझ भक्ती भावा, विधियुक्त पूजने करती पुराण श्रवण परिमळ. आरती झाली करून. आता शिऱ्याचा नैवेद्य दाखवूया. तुळशीचं पान ठेवलं याच्यावरती. तुळशीच्या पानाशिवाय नैवेद्य अपूर्ण असतो. इथे माझी सत्यनारायणची पूजा संपन्न झाली बघा.
इथे आमच्या कॉलनीच्या समोर ना मोकळ्या पटांगणात होळी असते सामुदायिकच, तर आम्ही सगळेजण तिथं गेलो होतो. होळीला नैवेद्य अर्पण केला आणि होळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभरात्री.
ना बोलायच्या.